जय महाराष्ट्र. मी Yamini Yashwant Jadhav, आमदार भायखळा विधानसभा. कोणाची आमदार, कोणाची वहिनी, कोणाची ताई, कोणाची काकी तर कोणाची सखी. तर सख्यांनो, आपल्या रोजच्या जीवनाच्या धकाधकीतून आपल्याला काहीतरी विरंगुळा हवा असतो आणि हा विरंगुळा घेऊन भायखळा विधानसभा शिवसेना यशवंत जाधव साहेब, यामिनी यशवंत जाधव, आम्ही सगळे आपल्या भेटीला येतोय. निमित्त आहे होम मिनिस्टर खेळ खेळूया पैठणीचा. आपण सगळ्यांनी फॉर्म तर भरलेच असाल, पण अजूनही एक दिवस बाकी आहे. लवकरात लवकर ज्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी शाखेशी संपर्क साधा आणि फॉर्म भरा आणि धमाल करूया. आपल्याकडे येणार आहेत सिने आणि नाट्य अभिनेता दिगंबर नाईक. तुम्हाला तर माहिती आहे त्यांचा स्वभाव खेळकर, ते खेळवायला येणार आहेत पैठणीचा खेळ. आणि केवळ दिगंबर नाईक नाही तर आणखीन बरीच जण येणार आहेत, पण ती पहा त्या दिवशी 27 सप्टेंबर, बाटलीवाला कंपाऊंड, घोडपदेव, 6 ते 10, होम मिनिस्टर खेळ खेळूया पैठणीचा सख्यांसंग. जय महाराष्ट्र.